पहिली गोष्ट काय आहे की जे काही निषिद्ध गोष्टी आहेत त्या अमंगल आहेत. ज्या शास्त्राने ज्या जे आपण नेहमी चिंतन करतो की जे विचार करू नयेत, कुविचार, हे अमंगल आहे जीवनामध्ये. विचार केला की तुम्हाला जर जितकं तुम्ही असतचा विचार करा कराल तर तुम्ही हळूहळू असदच होऊन जाल. तुम्ही जर सतचा विचार कराल तर सत्स्वरूप होऊन जाल. म्हणून असद विचार किंवा भावना सुद्धा, जितक्या तुम्ही असद भावना करणार तेवढं तुमच्या अमंगलाकडे जाईल. जेवढ्या सद्भावना कराल तेवढ्या तुमच्या मंगला, तुमच्या जीवनामध्ये मंगलाची अभिव्यक्ती होईल. आणि तुमच्या जेवढ्या जेवढ्या क्रिया सत्क्रिया म्हणजे धर्मशास्त्राला अनुसरणाऱ्या, वेदशास्त्राला अनुसरणाऱ्या करणार तेवढं तुमचं सत्कर्म होईल आणि तेवढं तुमचं मंगल होईल. जेवढ्या क्रिया आहेत त्या असत्क्रिया कराल तेवढं तुम्हाला अमंगल होईल. म्हणून या ठिकाणी सांगतात अमंगळ गोष्टींचा कुळ, आणि एक गोष्ट अमंगल असले <clears throat> तर प्रायश्चित्ताधिकाने त्याची निवृत्ती करता येते, साधारण किंवा असाधारण प्रायश्चित्ताने. परंतु <clears throat> मूर्तिमान सगळ्या दोषांचा मूर्तिमंत पुतळा असला तर त्याचाही श्रीगुरु उद्धार उद्धार करू शकतो.